नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कित्येक दिवसानंतर अखेर प्रतीक्षा संपली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे, कारण ए आय सीकडून सर्व विमा कंपन्याला पीक विम्याचे पैसे पोचलेले आहेत. त्यामुळं आता विमा कंपन्या आपल्या शेतकऱ्याचे जे पात्र शेतकरी आहेत त्या पात्र शेतकऱ्यांच्या याद्या तयार करून त्या याद्या तयार करून त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर विम्याची रक्कम टाकण्यास कालच्यापासून सुरुवात झालेली आहे. त्यामुळे त्यामध्ये काल कालच्यापासून वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हा पीक विमा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस म्हणजे दोन हजार चोवीसची रक्कम ही भरपूर आहे आणि दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस खरीप आणि रब्बी दोन्ही याची रक्कम थोडी थोडी जरी असली तर जे शेतकरी अगोदर राहिलेले होते त्या शेतकऱ्यांच्या रकमा अगोदर वाटप करण्याचं काम चालू झालेलं आहे. त्या दोन हजार तेवीस चोवीस रब्बी हंगाम, परत खरीप हंगाम दोन हजार बावीसची उर्वरित जी इतर शेतकऱ्यांना न भेटलेली जी रक्कम होती ती रक्कम आता प्रत्येक शेतकऱ्याच्या पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर टाकण्याचं काम चालू झालं आहे. मित्रांनो, बुलढाणा आणि वाशिममध्ये कालच्यापासून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा खात्यावर टाकण्याचं काम चालू झालेलं आहे. त्याबाबत डिटेल आपण सकाळी दिलेलीच आहे. परंतु त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा क्लेम केला होता त्या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांनाच हा विमा पडत आहे. त्यामुळं क्लेम किती महत्त्वाचा आहे हा तुम्ही आता यापुढे तर समजून घ्या. त्यामुळं दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस, दोन हजार चोवीस या तीन वर्षाचा पीक विमा हा टोटल बावीसशे अठ्ठावन्न कोटी काहीतरी कमी जास्त आहे असा टोटल रक्कम आहे. आणि त्यातील दोन हजार तेवीस रब्बी हंगामची वाशिम आणि बुलढाणा बुलढाणा या दोन जिल्ह्याचं वाटप चालू झालेलं आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये अजून एक अपडेट आज आली परत दुपारून की खरीप हंगाम दोन हजार तेवीस खरीप हंगाम दोन हजार तेवीसची पण रक्कम वाटपाला सुरुवात झालेला आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचाही पीक विमा पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं खरीप हंगाम दोन हजार तेवीस असो, रब्बी हंगाम दोन हजार तेवीस असो, या सर्व जे अगोदर जे शेतकरी क्लेम केलेले होते त्यांची रक्कम मिळालेली नव्हती, त्यांची रक्कम आता पडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सकाळच्या अपडेटनुसार आपण हे सांगितलं होतं की रब्बी दोन हजार तेवीस चोवीसचा बुलढाणा वाशिम या दोन जिल्ह्यात पीक विमा पडत आहे. परंतु आता खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा क्लेम केला होता त्याही शेतकऱ्यांना आता विमा पडायला सुरुवात झाली अशी अपडेट आहे. त्यामुळं इतर जिल्ह्यांचेही पैसे पुढील एक दोन दिवसात सुरुवात होतील. प्रत्येक जिल्ह्याच्या विमा कंपन्या वेगवेगळ्या असल्यामुळं ए आय सीकडून येणारी रक्कम मागे पुढे उशीर झाल्यामुळं त्यांची रक्कम परत शेतकऱ्याला द्यायला एक दोन दिवस मागंपुढे होईल. कुणाला पैसे आज पडतील, उद्या पडतील, परंतु एकदा प्रोसेस तर चालू झाली आहे. कारण आपण पंधरा दिवस झालं वाट बघतो विम्याची आणि शेवटी आता विमा वाटपाला काही का असेना पण सुरुवात तर झाली आहे. वाशिम असो, बुलढाणा असो, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातून आता पीक विमा मिळत असल्याचे अपडेट येत आहेत. त्यामुळं आपल्याही जिल्ह्याची, जो जिल्हा आपला असेल त्या जिल्ह्याचंही वाटप पुढील एक दोन दिवसामध्ये सुरुवात होईल. काही जणांनी कमेंट केल्या की तुम्ही खोटं बोलताय, परंतु खोटं काहीही नाही, कारण प्रत्येक जिल्ह्याची रक्कम यायला एक दोन दिवस मागंपुढे होतात. आणि मी हेही सांगितलं होतं की आठवडा आठवडाभरामध्ये सर्व जिल्ह्याचे पैसे मिळतील. त्यामुळे आज गुरुवार आहे तरी पण सुरुवात तर झाली आहे बुधवारपासून. त्यामुळे शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या प्रत्येक जिल्ह्यातील विम्याची रक्कम त्या शेत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पडून जाईल. सुरुवात तर झालेली आहे. त्यामुळे आता प्रत्येक जिल्ह्याचा पीक विम्याचे अपडेट येत असेल तसे आपण अपडेट देत राहू. आणि ज्या शेतकऱ्यांना विमा क्लेम केलेला होता त्या शेतकऱ्यांना हा विमा पडत आहे. काही जे ठिकाणी अग्रिमी आहे, नैसर्गिक आपत्तीतून नुकसान, अशा प्रकारे जिथं आहे तिथं त्यांना अग्रिमची पंचवीस टक्के रक्कमही मिळून जाईल. त्यामुळं अपडेट ही द्यायची होती की आपण सकाळी रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा पडत आहे असं आपण अपडेट दिली होती. त्याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचाही वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज पीक विमा पडत आहे. त्यामुळं आता तेवीस, चोवीस व इतर मागटले काय राहिलेले विमे आहेत ते सर्व विमे पडून जातील. महत्त्वपूर्ण दोन हजार चोवीस खरीप याची रक्कम ही आता पडायला सुरुवात होईल. इतर जिल्ह्याचा निधी येताच सर्व जिल्ह्याचं पीक विमा विमा वाटपाला सुरुवात होईल. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.